नमस्कार मित्रांनो, जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, आपण झेडपी शाळेच्या स्पोर्ट्स होते, स्पर्धा होत्या केंद्रस्तरीय, त्याचा व्हिडिओ आपण बनवला होता आणि तुमचं खूप सारं प्रेमसुद्धा त्या व्हिडिओवरती भेटलेलं. तर हा आजचा व्हिडिओ आमच्या गावामधला आहे. आमच्या गावामध्ये प्रथमच जवळजवळ 4 गावं, दिवशी, दाभाडी, किन्हवली आणि गडचिंचले असे गावं मिळून पहिल्यांदाच आम्ही एक लीग भरवलेली आहे, लीग अनाऊन्स केलेले आहेत आणि त्या लीगचा आज पहिला दिवस आहे आणि लीग आहे, गावाची लीग आहे आणि आपण व्हिडिओ बनवणार नाही असं होणार नाही मित्रांनो. तर मी आलेलो आहे ग्राउंडवरती आणि लीगसाठी सर्व खेळाडूसुद्धा आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्व खेळाडू, किती संघ आहेत आणि लीग कशा पद्धतीने पार पडणार आहे, लीगचं उद्घाटन बघणार आहोत आपण. तर त्यासाठी मी आलेलो आहे आणि तुम्हाला सुद्धा आज दाखवणार आहे की कशा पद्धतीने आमची गावाची पहिली लीग कशा पद्धतीने पार पडते, ह्या सुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता चला तुम्हाला सर्वप्रथम ग्राउंड दाखवतो, ग्राउंड कशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर मित्रांनो, मी आहे सध्या पिचवरती. पिच तुम्ही बघू शकता, सर्व मागे सुद्धा स्टंप वगैरे लावलेले आहेत आणि समोर जे आहे ते DDGKA आमच्या लीगचं जे नाव आहे, दिवशी, दाभाडी, गडचिंचला, किन्हवली आणि अलकापूरचं शॉर्ट फॉर्म आपण इथे लिहिलेलं आहे. पिचवरती खूपच सुंदर पद्धतीने लिहिलेलं आहे, तुम्हाला बघायला भेटते. आणि पिच जी आहे ती खूपच व्यवस्थितरित्या बनवलेली आहे आणि ह्या पिचवरती पुढील 3 दिवस एक मोठा रणसंग्राम होणार आहे. टोटल 10 टीमचा रणसंग्राम होणार आहे आणि ट्रॉफ्या जे आहेत ते आता आपण थोड्याच वेळात स्वप्नील दादांच्या घरी आहेत, तर रॅलीसाठी निघणार आहोत आणि तिथून रॅली काढून आणि ट्रॉफ्या आपण इथे घेऊन येणार आहोत. तर ते सुद्धा आपण बघायचं आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघत राहा, खूप जास्त मजा येणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो, असे कार्यक्रमांचे व्हिडिओ सुद्धा आपण घेऊन येत असतो आणि ब्लॉग सुद्धा आपण बनवत असतो. तर चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो.
तर मित्रांनो, रॅली निघणार आहे आता आणि मागे तुम्ही बघू शकता सगळेजण रॅलीसाठी रेडी झालेले आहेत आणि आता इथून आपण जाणार आहे थोडंसं पुढे. स्वप्नील दादाच्या घरी ट्रॉफी वगैरे ठेवलेले आहेत, तर तिथून आपण ट्रॉफी वगैरे घेणार आणि एक नवीन पद्धतीने रॅली स्टार्ट करून तिकडनं रॅली काढून आणि आपण इथे ट्रॉफी घेऊन येणार आहेत. मशाल वगैरे आहे, सागर घेऊन आहे मागे मशाल आणि मागे सगळे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो सगळे जे आपले बायकर्स आहेत आणि सगळे जे आपले खेळाडू आहेत ते सगळे रेडी आहेत रॅलीसाठी. तर चला तुम्हाला दाखवतो सगळेजण.
तर मित्रांनो बघू शकता मागे सगळे गाड्या वगैरे आलेल्या आहेत आणि सर्व जे खेळाडू आहेत ते एकूण 10 संघ झालेले आहेत आणि 10 संघांचे एकूण सर्व खेळाडू आहेत ते इथे आलेले आहेत ट्रॉफी घेण्यासाठी. इथून आपण ट्रॉफी घेऊन आणि ग्राउंडवरती जाणार आहेत. तर एक रॅली आणलेली आहे आणि मशाल वगैरे आता पेटून आणि इथून खऱ्या अर्थाने जी रॅली आहे ती आपण इथून सुरू करणार आहोत. इथून जवळजवळ 1 किलोमीटरवरती ग्राउंड आहे आणि इथून आता सर्व जे खेळाडू आहेत ते ग्राउंडच्या दिशेने निघणार आहेत. चला तर तुम्हाला चमचम करणाऱ्या ट्रॉफ्या दाखवतो. तर मित्रांनो फायनली आलेलो आहे ट्रॉफीजवळ आणि तुम्हाला आता दाखवतो आमच्या पहिल्या सीझनच्या ट्रॉफ्या किती सुंदर आणि किती चमचम करत आहेत. तर बघू शकता इकडे सर्व ट्रॉफ्या लावलेल्या आहेत, अजून त्याच्यावरती जे कव्हर आहे ते सुद्धा आम्ही काढलेले नाही आहे, तरी सुद्धा एवढ्या शाईन करतायत तुम्ही बघू शकता. आणि खूप मोठ्या अशा ट्रॉफ्या लावलेल्या आहेत. तर ह्या ट्रॉफ्या घेऊन आणि आता आपण जाणार आहोत ग्राउंडच्या दिशेने आणि तिथे जाऊन ह्या ट्रॉफ्यांना त्यांच्या जागेवरती विराजमान करणार आणि बघूया ह्या पहिल्या सीझनमध्ये ह्या ट्रॉफींचे हक्कदार मानदार कोण ठरतायत ते सुद्धा आपल्याला बघायला भेटणारच आहे. तर लवकरात लवकर ट्रॉफ्या घेऊ आणि ग्राउंडच्या दिशेने निघू. तर मित्रांनो बघू शकता सर्व जे खेळाडू आहेत ते ट्रॉफीकडे एकदम असं आकर्षक नजरेने बघत आहेत आणि प्रत्येकाचं लक्ष जे आहे ते ट्रॉफीकडे लागलेलं आहे आणि सर्व खेळाडू आहेत ते आपल्या ट्रॉफ्यांना इथून नेण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर चला लगेच ट्रॉफ्या उचलूया आणि गाडीवरती बसून आणि ग्राउंडच्या दिशेने निघूया. तर मित्रांनो मशाल पेटलेले आहे आणि आता मशाल घेऊन जाणार आहोत आपण सर्वात पहिले आणि आपल्या मागे जे ट्रॉफी आहेत ते सगळे येणार आहेत. तर व्हिडिओमध्ये बघत राहा, खूप जास्त मजा येणार आहे. रॅली जी आहे ते खूप सुंदर बघायला भेटणार आहेत. तर निघूया फटाफट गाडीवरती. माझ्यासोबत सागर आहे, आम्ही गाडीवरती पुढे मशाल घेऊन जाणार आहेत आणि मागे आमच्या ट्रॉफी येणार आहेत. काय? तर फायनली मित्रांनो आपण आलेलो आहेत ग्राउंड जवळ आणि मागे बघू शकता सर्व ट्रॉफी जे आहेत ते आपले खेळाडू सर्व हातामध्ये घेऊन आहेत आणि आता लवकरच आपण इथे जाऊन स्टेजवर ट्रॉफी ठेवणार आहेत आणि लवकरच उद्घाटन करून आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत. तर चला जाऊया ग्राउंडच्या दिशेने.
तर मित्रांनो बघू शकता ट्रॉफ्या जागेवरती आलेल्या आहेत आणि लवकरच आता आपण ह्या ट्रॉफ्यांसाठी 3 दिवस युद्ध चालणार आहे. 3 दिवसासाठी 3 दिवसामध्ये बघूया कोण कोणती टीम आहे आणि किती संघर्ष करत आहे ट्रॉफीसाठी. तर फायनली जागेवरती आलेले आहेत आणि बघू शकता खूपच एकदम चमचम करत आहेत ट्रॉफ्या. आणि बघूया 3 दिवसानंतर ही ट्रॉफी कोणत्या संघाच्या हातामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. एकूण 10 संघ आहेत, त्यांचे सुद्धा मनोगत घ्यायचं आहे. तर चला जास्त व्हिडिओ मोठा करू नको आणि डायरेक्ट जाऊया ग्राउंडकडे. तर मित्रांनो बघू शकता समोर रिबीन लावलेले आहे आणि आता थोड्याच वेळात रिबीन कापून आणि आपण जे ग्राउंड आहे ते उद्घाटन करणार आहे. कैची आहे माझ्या हातात, पण मी रिबीन कापणार नाही आहे. ही कैची फक्त इथं आणून ठेवण्यासाठी आलेलो आहे. आणि लवकरच आता आपण रिबीन कापून आणि ग्राउंड जे आहे ते उद्घाटन करू आणि पुढचे जे आपले सामने आहेत ते पहिली जी मॅच असेल ती खेळवण्यासाठी आपण लगेच सुरुवात करणार. आजूबाजूला तुम्हाला दाखवतो सर्व जे खेळाडू आहेत ते बघू शकता सर्व ग्राउंडच्या चौसर बाजूने. तर मित्रांनो पहिले संघ 2 नाणेफेकसाठी तयार आहेत आणि आता थोड्याच वेळात नाणेफेक होऊन आणि चालू होणार आहे tournament साठी. मित्रांनो संघाचं नाव सांग पहिले तर.
RK strike.
आणि तुमच्या संघाचं? SB fighters versus RK strikers ready आहे ते नाणेफेकसाठी. आणि आता बघूया आपण नाणेफेक कोण जिंकतंय आणि पहिले बॅटिंग घेणार की फिल्डिंग घेणार.
या लीगच्या मंडळाकडून पाची गावच्या दिवशी दाभाडी गडचिंचला किन्हवली अलकापूर पाची गावच्या मंडळाकडून त्याचं हार्दिक.
जवळ घे ना, काय पडला तो घे पडतात.
तर मित्रांनो, आपल्यासोबत 3 खेळाडू आलेले आहेत आणि स्वप्नील दादा जे की उपाध्यक्ष आहेत आपल्या कमिटीचे, जी लीग आपण tournament भरवलेले आहेत त्याचे उपाध्यक्ष स्वप्नील दास होत आहेत. तसेच त्यांचे टीम मेंबर महेंद्र राव सुद्धा आहेत, जे की इथले होम ग्राउंड आहे त्यांचं, त्यांच्या गावामध्ये tournament आयोजित केले आहेत. आणि आपल्यासोबत नाव सांग मित्रा.
चंदू शिंगडा.
चंदू शिंगडा सुद्धा आले आहेत. तर सर्वप्रथम आपण महेंद्र रावला विचारू, एक खेळाडू म्हणून ह्या tournament जी लीग आपण भरवलेली आहे तर त्याच्याबद्दल त्याचं काय मत आहे, तर ते सुद्धा आपण विचारू त्याला. तर चला पहिले विचारू महेंद्र रावला.
तर मित्रांनो, आपल्या इथे 5 गाव मिळून ही स्पर्धा भरवली जात आहे. तर याच्यामध्ये ह्या 5 गावातील सर्व खेळाडू एकत्र येणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांचे सर्व विचार किंवा सर्वांची मैत्री वाढेल याच्यामध्ये, आणि इथले जे नवीन खेळाडू येतील भविष्यातील त्यांना फायदा होणार आहे. तर आमच्यासाठी आणि येथील नवीन खेळाडूंसाठी खूपच चांगली संधी आहे ही, आणि खूप आज आपण एन्जॉय करणार आहोत.
धन्यवाद महेंद्र, खूप चांगलं मनोगत दिलेलं की एक सर्व खेळाडू मिळून, 4 गावांचे खेळाडू मिळून एकत्र खेळण्याची जी संधी भेटते ती सुद्धा त्यांना आज भेटणार आहे आणि तो एक सणासारखा सण म्हणून साजरा करणार आहेत. महेंद्र जसं सांगतच आहे की खूप एन्जॉय करणार. त्याच्यानंतर उपाध्यक्ष स्वप्नील डोकेदादा आहेत आणि त्यांचे स्वतः एक संघमालक सुद्धा आहेत, धिंगाणा बॉईज त्यांच्या टीमचं नाव आहे. तर हे जे tournament आयोजित करण्यामागे त्यांचासुद्धा एक खूप मोठा एक विचार होता आणि तो आज कुठे ना कुठे यशस्वी होताना दिसतो आपल्याला. तर त्यांना आपण विचारू की हे tournament आयोजित करण्यामागं त्यांचं काय विचार आहे आणि त्यांचं काय मत आहे.
सर्वप्रथम तर आपला दिवशी, दाभाडी, किन्हवली, गडचिंचला हे जे आपल्या ज्या टीमी होत्या त्या सुपर सिक्स किंवा बॉक्स गेम ह्याच्याकडे जास्त प्रभावित होत्या. तर त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला कुठेतरी जर पुढे आपलं करिअर करायचे असेल तर ओव्हरआर्म खेळणं हे खूप गरजेचं होतं. त्याच्यासाठी हे 4-5 गाव मिळून आपण एक म्हणजे आपली लीग ठेवली आणि ह्या लीगचा उद्देश एवढंच आहे की आपला जो एरिया आहे तो एकत्रित यावा, पोरांची संगोपा वाढावा, मैत्री व्हावी, एकमेकांना चांगले ओळखतील, याच्यातलाच एखादा पुढे जाऊन कुठेतरी एखाद्या लीगला किंवा स्टेट लेवलला किंवा असं कुठे खेळला तर आपल्या गावाचं, आपल्या एरियाचं नाव होईल. ह्याच्यासाठी हे आमचे प्रयत्न चालू आहेत.
तर नक्कीच दादांच्या प्रयत्नांना कुठे ना कुठे यश येताना आपल्याला बघताय आणि आपण मागे लीग होतच आहे. तर तुमचा खूप चांगला निर्णय आणि मला आशा आहे की असे दरवर्षी आपण tournament करू. दादा, किती टीम आहेत टोटल tournament मध्ये?
टोटल tournament मध्ये 10 टीम आहेत आणि हे तर पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी राहतील, काही गोष्टी चांगल्या होतील, पण याच्यापुढे नक्कीच आपण चांगला प्रयत्न करू, ह्याच्यापेक्षा मोठ्या लीग भरू. आता फक्त आपण दिवशी, दाभाडी, किन्हवलीपर्यंत मर्यादित आहे, गडचिंचलापर्यंत. ह्याच्यानंतर आपण सुकटांबा, चलणीपर्यंत पोहोचू, त्याच्यानंतर Saiwan गटाला पण इकडे आणण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या एरियामध्ये मोठे भव्य असे स्पर्धा राबवण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच स्वप्नील खूप चांगला विचार आहेत आणि खूप मोठ्या लेवलपर्यंत विचार केलेला आहे. तर हा विचार नक्कीच अंमलात आणतील, मला दादांना पूर्ण विश्वास आहे. कारण मागे आपण 9 ऑगस्टला सुद्धा बघितलेलं की त्याच्यामध्ये सुद्धा दादा उपाध्यक्ष होते आणि तो सुद्धा कार्यक्रम अतिशय सुरेखरित्या पार पडलेला आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनमध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. तर मित्रांनो, अजून आपल्यासोबत दोन मित्र जोडलेले आहेत, आपले जयेश मोहनकर सुद्धा आहेत आणि अभिजित वळवी सुद्धा आहेत, तसेच नितीन नडगे सुद्धा आहेत.
नए बल्लेबाज धीरे धीरे क्रीज पे बढ़ते हुए पहले विकेट का नुकसान तो हो चुका है।
तर मी नितीन नडगेला विचारणार की तुझं काय मनोगत असेल, हे आपण tournament लीग अनाऊन्स केले आहेत आणि आज यशस्वीरित्या पार पडतोय, तर काय तुझं मत आहे?
म्हणजे ह्या tournament च्या मागे आम्ही गेले एक 4 वर्षापासून मागे लागलो होतो.
आरके स्ट्राइकर का पहला विकेट गिरता हुआ
तर स्वप्नीलदा, राहुलदा तसेच सरपंच साहेब यांच्या मदतीने ती स्पर्धा ह्या वर्षी नक्कीच संपन्नात आलेली आहे.
और नए बल्लेबाज क्रीज पे गए हैं। रवि की अगली गेंद सामना करेंगे XYZ।
तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
इस बार डालना चाहते थे लेकिन अंपायर का इशारा एक उंगली ऊपर की और यहाँ पे डॉट बॉल का इशारा करते हुए अंपायर।
म्हणजे हे सामना चांगल्यारीत्या पार पडतील आणि पुढे याच्यानंतर ही स्पर्धा चालू ठेवू.
और यहाँ पे फील्ड मिलेगी।
नक्कीच खूप आनंद होतो. एवढा आनंद आहे ना की आज कधी आमची मॅच लागते आणि कधी नाही.
स्टार्ट तो काफी अच्छा है लेकिन देखते हैं चार बल्लेबाज कुछ
नक्कीच.
RRS
हल्का सा टप्पा गिरा और
वॉरियर्स,
warriors.
बल्ले पे कुछ गेंद आई नहीं और यहाँ पे बीट होते हुए बल्लेबाज।
RRS warriors त्याच्या टीमचं नाव आहे. आणि स्वप्नील दादांचं
पहला शतक जारी है।
धिंगाणा बॉईज.
धिंगाणा बॉईज, म्हणजे जिंकलं तरी धिंगाणा आणि हारलं तरी धिंगाणा भाई.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
एक नंबर टीम, खतरनाक टीम सुद्धा, त्यांच्या नावाप्रमाणेच एकदम स्टायलिश टीम सुद्धा आहे त्यांची.
रवि की अगली गेंद
तर अभिजित वळवी आहे आपल्यासोबत, जे वॉरियर्स आपल्यासोबत चंदू शिंगडा सुद्धा आहेत.
छह होते हुए चुके हैं।
तर त्यांना सुद्धा आपण विचारू की एक खेळाडू म्हणून त्यांना काय वाटतं ह्या लीगबद्दल?
दादा, आम्हाला ह्या खेळामध्ये एवढा आनंद वाटतो की हे बरेच वर्षापासून आमचा प्रयत्न होता की लीग मॅच ठेवू, लीग मॅच ठेवू, पण कोणाचे सक्सेसफुल झालं. पण यंदा एवढे आपले ते राहुल कांबडी सर आणि हे स्वप्नील डोके वगैरे एवढे यांच्या एवढा आम्हाला फायदा झाला नाही माणसांचे की दिवससारखे आम्हाला भेटले की एवढे याच्यानंतर आम्हाला ना ह्या मित्रता एवढी वाढली की ह्याची मित्रता आणि नवीन मित्रता आणि एवढी चांगलं वाटलं ना की ह्याच्या पुढे आम्हाला अजून चांगली संधी मिळावी आणि त्या खेळामध्ये आणि सहभागी व्हावं असा आम्हाला चांगला आनंद झाला.
पहला शतक जारी है। रवि की अगली गेंद सामना करेंगे बल्लेबाज अविनाश। इस बार उठाना चाहते थे लेकिन बल्ले पे कुछ गेंद आ नहीं रही है और पहला शतक समाप्त। एक शतक समाप्ति के बाद स्कोर बढ़ता हुआ 8 रन एक विकेट के नुकसान पर।
तर नक्कीच खूप चांगला फायदा होतो मित्रांनो आणि बघू शकता किती आनंद आहे. हा जो आनंद आहे तो वेगळाच आहे, कारण एक IPL सारखं एक माहोल जो आहे तो बनलेला आहे.
अच्छी गेंदबाजी आगे करेगी रवि की और देखते हैं अगली ओवर कौन लेके आता है।
चार गावातले सर्व खेळाडू एकमेकाच्या टीममध्ये खेळतील, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता, कुठल्याही प्रकारचा रागद्वेष न करता सर्व एकत्र मिळून खांद्याला खांदा लावून खेळतील.
पहला शतक तो समाप्त हो चुका है, 8 रन एक विकेट के नुकसान पर।
नेहमी आपण बघतो की एक गाव वेगळा आणि दुसरा गाव वेगळा एकमेकाच्या विरोधी असतो, पण आज दोन गाव मिळून एक संघ बनतो आणि त्या एक संघामध्ये सर्व खेळाडू एकमेकाच्या विरोधात खेळतात, ती वेगळी मजा असते मित्रांनो. तर धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल मित्रांनो, thank you. तर मित्रांनो बघितलंच तुम्ही कशा पद्धतीने उद्घाटन झालं, रॅली वगैरे सगळं दाखवलं तुम्हाला आणि उपाध्यक्षांचं थोडंसं आपण मनोगत सुद्धा घेतलं आणि खेळाडूंकडून जाणून घेतलं की कशा पद्धतीने आज tournament आयोजित केले आहेत आणि काय त्यांचं मत आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलं. तर पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये चार गावं मिळून आमच्या परिसरामध्ये पहिली अशी tournament होत आहे आणि ती व्यवस्थितरित्या पार पडत आहे.
और हमें और जाने के लिए है, प्लेयर मौजूद।
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सर्व cricket प्रेमींना शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा अनेक जे tournament आयोजित करण्यासाठी अजून जास्त प्रभावी होतील.
देखे हैं और 2 रन तीसरा दौड़ते रहे, 2 रन तो जरूर।
तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करणार आहे, जास्त मोठा करणार आहे.
18 लाजवाब यहाँ पे बल्लेबाजी,
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी असे नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो.
धीरे धीरे शुरुआती 2 झटके लगते हुए वन हो गया उस झटके से वो जख्म जो भरी।
असे कुठले कार्यक्रम वगैरे असले तर आपण त्यांना कॅप्चर करत असतो. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.